Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल मध्ये सेवापूर्ती सदिच्छा सोहळा. येथील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये तीन शिक्षकांच्या सेवापूर्ती सदिच्छा सोहळा संपन्न झाला. यामध्ये क्रीडा शिक्षक शेखर शहा, एन बी पाटील व एस एन पवार सर या शाळेतील तीन सहकाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्ती कार्यक्रम श्री नाभा एज्युकेशन सोसायटी व प्रशालेमार्फत घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रेसिडेंट श्रीनिवास बोरा शेटजी हे होते. सुरुवातीला आपल्या स्वागत व प्रास्ताविकात मुख्याध्यापिका एस एस गोंदकर यांनी सर्वांचे स्वागत करून आजचा क्षण हा प्रत्येक शिक्षकांच्या आयुष्यातील अपरिहार्य असून अंतर्मुख करायला लावतो. वेळ काळची बंधन न पाळता चाकोरी बाहेर जाऊन समर्पित भावनेने काम करणारे सतत क्रियाशील व ऊर्जादायी व्यक्तिमत्व म्हणजे शहा सर. मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारे विद्यार्थीप्रिय मितभाषी शिक्षक म्हणजे पाटील सर. तसेच विद्यार्थिनीच्या रममाण होत काम करणारे खेळाडू वृत्तीचे विनम्र पवार सर अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यानंतर अध्यक्ष श्रीनिवास बोरा शेटजी व विश्वस्त अहमद मुजावर यांचा स्वागत सत्कार मुख्याध्यापिका यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. सौ जोशना व श्री शेखर शहा, सौ सुवर्णा व एन बी पाटील, सौ वंदना व श्री एस एन पवार यांच्या सेवानिवृत्ती सत्कार संस्था व प्रशालेमार्फत सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपमुख्याध्यापिका S S Bhasme, S S Koli, R M Garad, S M Kavlekar, B B Ranade, doctor R P Kulkarni, V V Ingawale यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सत्कार मूर्ती C M Shah, N B Patil, S N Pawar यांनी सत्कार उत्तर देऊन संस्थेविषयी व शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. आपल्या अध्यक्षीय मनोगतात संस्थेचे प्रेसिडेंट श्रीनिवास बोहरा यांनी शाळा हेच मंदिर व विद्यार्थी केंद्र मानून श्री नाभा एज्युकेशन परिवाराची प्रदीर्घ सेवा केल्याबद्दल तिन्ही शिक्षकांचे कौतुक करून आपल्या शैक्षणिक कारकिर्दीचा संस्थेला सार्थ अभिमान असल्याचे सांगून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आभार पर्यवेक्षक व्ही एन कांबळे यांनी मानले. सूत्रसंचालन व्ही डी रावळ यांनी केले. कार्यक्रमास उपप्राचार्य व्ही एस पतोंची, पर्यवेक्षक एस व्ही पाटील यांच्यासह सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, सत्कारमूर्ती आप्तेष्ट उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.